शालेय शासकीय क्रीडा स्पर्धा आयोजन बैठक महानगरपालिका येथे संपन्न. इचलकरंजी सन 2024-25 या वर्षातील शालेय शासकीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्याबाबत क्रीडा शिक्षक व संबंधितांची बैठक इचलकरंजी महानगरपालिका येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी सौ निलिमा अडसूळ, इचलकरंजी महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी श्री सूर्यकांत शेटे, ज्येष्ठ क्रीडा संघटक श्री शेखर शहा, छत्रपती शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री शंकर पोवार, जिल्हा क्रीडा कार्यालय क्रीडा मार्गदर्शक श्री रविभूषण कुमठेकर, क्रीडा अधिकारी सौ रोहिणी मोकाशी, महानगरपालिकेचे उपजिल्हाधिकारी श्री संजय कांबळे, क्रीडा पर्यवेक्षक श्री सचिन खोंद्रे, श्री आकाश माने, हॉकीचे कोच श्री सागर जाधव तसेच इचलकरंजीतील क्रीडा शिक्षक, महानगरपालिकेच्या शाळांतील शिक्षक, विविध खेळांचे प्रशिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री शंकर पोवार यांनी केले. बैठकीसाठी क्रीडा शिक्षक विजय गुरव, रमेश चौगले, आनंदा बंडगर, श्याम कांबळे, रफिक मांगुरे, गणेश बरगाले, भिकाजी माने, विश्वनाथ माळी, अमित कागले, सुहास पोवळे, राजेश चौगले, रवी चौगले, सौ शीला माने, अमित कुंडले, अजित शेट्टी, संतोष गायकवाड, संयम हुकिरे, प्रवीण कोळी, कृष्णा अडकिल्ला, तुषार जगताप, अमर भिसे, इब्राम तासगावे कोळी, साहेब गायकवाड, राहुल राजपूत इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.